खरं आहे, संतोष देशमुख यांचं कुटुंब सुद्धा बीडकडे रवाना झालं आहे आणि मोठ्या मोर्चाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. या आयोजनामध्ये या मोर्चासाठी Anjali Damania सुद्धा मुंबईवरून निघालेल्या आहेत आणि त्या बीडला पोहोचत आहेत. आपण आपल्यासोबत ते आता आहेत, आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया. आपण स्वतः रात्री ठरवलं होतं आपण बीडला जाणार नाही, मात्र अचानक आपण बीडला जातो.
अ, मी असं ठरवलं होतं की मला तिथे जाऊन ठिय्या आंदोलन देऊन देशमुख कुटुंबाला न्याय मिळवून द्यायचा आहे. मी कुठच्याही मूकमोर्चात किंवा त्यांच्या राजकारण्यांच्या मोर्चात जाणार नाहीये, कारण आत्ताच्या घटकेला जे तिकडे चाललंय ना तो कुठेतरी राजकीय ड्रामा होतोय. संदीप क्षीरसागर काय, सुरेश धस काय, जे दुसरे ज्युनियर धनंजय मुंडे आणि वाल्मिक कराडच आहेत, कारण आपापल्या क्षेत्रात सुद्धा ते हीच कामं करतात आणि अशा लोकांनी त्यांच्याबद्दल बोलावं हे खरंच हास्यास्पद आहे. तर मला असं वाटतंय की त्या सगळ्या ड्राम्यामध्ये मला जायचं नाहीये. आम्ही कलेक्टर ऑफिसला बसून जी काही हातभर जी चांगली माणसं असतील ती बसून आम्ही ठिय्या आंदोलन देणार आहे, जोपर्यंत धनंजय मुंडेचा राजीनामा होत नाही आणि जोपर्यंत वाल्मिक कराडला अटक होत नाही तो आणि बाकीचे जे इतर आरोपी आहेत त्यांना अटक करण्याची मागणी घेऊन खरं आम्ही आलो होतो. पण एक धक्कादायक बातमी मला खरंच सांगायची आहे की काल रात्री मला जवळजवळ सा साडे अकराच्या आसपास मला फोन आले आणि त्याच्यात असं सांगण्यात आलं की ते तीन आरोपी आता तुम्हाला कधीच मिळणार नाहीत, कारण त्यांचं मर्डर झालंय. आणि हे ऐकून इतकं हादरायला झालं की ताबडतोब मी फोन करून एस पींना याची माहिती दिली आहे आणि ते जे मेसेज होते तेही त्यांना सांगितलेत. तर आता त्याची चौकशी ते करतील, त्यात किती खरं किती खोटं मला नाही माहिती, पण हे असं झालं असेल तर हे अतिशय भयानक आहे.
वाल्मिक कराडला वाचवण्यासाठीच त्यांचा मर्डर केला गेला असं तुम्हाला वाटतं?
आता वाल्मिक कराड तरी आहे की नाही काय माहिती, म्हणजे कोण काय कोणाला मारतंय काय चाललंय काहीच कळत नाहीये.
ओके,
तर काल ही जी सगळी माहिती आहे ती मी एस पींकडे दिली आहे आणि त्यांना मी विचारलंय आतापर्यंत, का ते म्हणाले अजूनपर्यंत काही कन्फर्मेशन आलेलं नाहीये, पण झालं नाही असंही ते नाही म्हणाले, त्यामुळे खरंच काही कळत नाहीये.
ओके. एकूणच या मोर्चाबाबत मोर्चामध्ये तुम्ही सहभागी का होत नाही आहात? म्हणजे तुम्ही स्वतंत्र आंदोलन करणार?
नाही, कसं आहे की शरद पवार, जितेंद्र आव्हाड यां आणि सुरेश धस हे एकाच पक्षात होते, ज्या पक्षात धनंजय मुंडे होते. तर धनंजय मुंडे काय आहेत किंवा वाल्मिक कराड काय आहेत हे शरद पवारांना पूर्णपणे ठाऊक आहे, जितेंद्र आव्हाडांना पूर्णपणे ठाऊक आहे आणि सुरेश धसनाही ठाऊक आहे. तर आज हे सगळे त्यांच्या विरुद्ध बोलतायत, तर हा कुठेतरी एक नुसता ड्रामाच आहे. कारण ह्यांना थांबवायचं असतं, ह्यांची दहशत थांबवायची असती तर हे ते केव्हाच करू शकत होते, पण ते करताना दिसत नाहीये.
कधीच करू शकतो.
म्हणून मला ह्या ह्या लोकांबरोबर जाण्याची बिलकुल इच्छा नाही, मी तिथे बिलकुल जाणार नाही.
तुम्हाला जो फोन आला होता रात्री, त्या फोनमध्ये नेमका काय स्वरूपाने काय म्हणण्यात सांगण्यात आलं? आणि मी असं ऐकलं की ती जागा सुद्धा त्या माणसाने तुम्हाला सांगितली.
हो, ती जागा सुद्धा त्या माणसाने सांगितली आणि जी मी एस पींकडे कळवली आहे, तर त्यांनी फक्त असंच सांगितलं की ते तीन आरोपी परत कधी भेटणार नाहीत, कारण त्यांचं मर्डर झालंय, अमुक अमुक ठिकाणी झालंय, पण तुम्ही आत्ता काही बोलू नका. म्हणून मी रात्री ट्विट नाही केलं, मी आधी एस पींना त्याची माहिती दिली आणि एक तर ते शॉकमध्येच होते की हे चाललंय काय.
तर ऐकून खरंच हादरायला झालंय, बाकी काही नाही.
एकूणच गुंडाराज सुरू झालाय. अगदी बिहारप्रमाणे आपल्याकडे परवाने दिले जात आहेत आणि मुक्त गुंडागर्दीला परवाने दिले जात आहेत.
बिहार बिहार सुधरत चाललंय आणि बीड वाईट होत चाललंय. दोन हजार बारामध्येच मी जेव्हा यायचे आणि इथे काम करायचे तेव्हाच म्हणायचे की बीड म्हणजे मिनी बिहार आहे, पण आता मिनी बिहार नाही, बिहारला मागे टाकून बीड आता पुढे गेलंय.
पुढे गेले. एकूणच आजचा आज जे आंदोलन आपण बघितलं तर या आंदोलन या स्वतः आंदोलनाला Anjali Damania बसलाय आणि मोर्चामध्ये सहभागी होणार नाही. मात्र मोर्चा सुद्धा आज जो काढण्यात येणार आहे ते एकूण राजकारण आहे असं त्यांचं म्हणणं आहे. त्यामुळे आता येत्या काळामध्ये जे तीन जणांचे मर्डर झाल्याचा फोन दमानिया यांना आला आहे त्या बाबतीमध्ये पोलीस काय कारवाई करतात याचंच सर्वांकडे सर्वांचं लक्ष असणार आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट बबनसह योगेश खरे, झी मीडिया, नाशिक.
आपण पाहतोय ते तीन आरोपी पुन्हा भेटणार नाही, त्यांची हत्या झालेली आहे अशी माहिती Anjali Damania यांनी दिलेली आहे. काल मला एक फोन आला आणि त्या फोनच्या माध्यमातून ही माहिती मिळाल्याचं दमानिया यांनी सांगितलेलं आहे. दरम्यान याची मी लगेचच माहिती पोलिसांना दिल्याचं सुद्धा Anjali Damania यांनी सांगितलेलं आहे. मूक मोर्चामध्ये आपण सहभागी होणार नाही असंही त्यांनी स्पष्ट केलेलं आहे. जिल्हाधिकारी कार्यालयावर आपण ठिय्या आंदोलन करणार असल्याचं त्यांनी सांगितलं.